पुत्र घडवला शिवबासारखा, संस्काराची दिली शिदोरी. पुत्र घडवला शिवबासारखा, संस्काराची दिली शिदोरी. झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणल्या तलवारी. झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणल्या तलवारी, अशा खणखणल्या तलवारी. आदिशक्ती तुळजाभवानी आणि आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घालणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर मातीतल्या माणसांना अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन मूर्तीला मी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणात सुरुवात करते. राष्ट्रमाता जिजाऊ म्हणजे काय असे म्हटलं तर स्वराज्याचे तीन वेगवेगळे कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक, स्वराज्य संकल्प शहाजीराजे. दोन, स्वराज्य संस्थापक शिवाजीराजे आणि तीन, स्वराज्य रक्षक संभाजीराजे. या तीन कोणांना जुळवणारी एकच समान रेषा आहे आणि ती समान रेष म्हणजे मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ. जेव्हा आपण स्वराज्य संकल्प शहाजीराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार करतो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभ्या राहतात. जेव्हा आपण स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार करतो तेव्हा त्या अखंड प्रेरणादायी स्थान म्हणून उभ्या राहतात. आणि जेव्हा आपण स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार करतो तेव्हा त्या आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून उभ्या राहतात. आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून उभ्या राहतात. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक मातेने राजमाता जिजाऊंचा आदर्श घ्यावा, राजमाता जिजाऊंचा आदर्श घ्यावा. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार. शतकानुशतकाच्या लाचारीवर तू रजाचा पहार, तू रजाचा पहार, तू रजाचा पहार. अन्यायी अन्यायी अत्याचारी जुलमी राजसत्तेला लाथाडून ज्यांनी स्वराज्याचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा, समतेचा, बंधुभावाचा ध्वज या मातीत उभारून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते स्वराज्याचे दोन छत्रपती, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे छत्रपती संभाजी महाराज. शहाजीराजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य खऱ्या अर्थाने निर्माण केलं ते माँसाहेब जिजाऊंनी, माँसाहेब जिजाऊंनी. त्यांनी स्वप्न पाहिले नाही तर ते पूर्ण देखील केले. त्यांनी स्वप्न पाहिले नाही तर ते पूर्ण देखील केले. चतुर्सूत्री कार्यक्रम त्यांनी स्वीकारले. यशवंत, कीर्तिवंत, नीतिवंत, महापराक्रमी हे दोन राजे घडवण्याचं काम माँसाहेब जिजाऊंनी केलं, माँसाहेब जिजाऊंनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. असं म्हटलं तर प्रचंड ऊर्जा प्रत्येक व्यक्तीच्या मनात निर्माण होते आणि या व्यक्तिमत्वाला घडवण्याचं काम माँसाहेब जिजाऊंनी केलं, माँसाहेब जिजाऊंनी केलं. सूरज की तो बात छोड़ो, सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया, जिसने मानव जाति को चमकाया, स्वराज्य जननी राजमाता उसका नाम है. स्वराज्य जननी राजमाता उसका नाम है. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.